आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
kolhapur शहरातील समस्त सकल हिंदू समाज, सर्वच हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून आज काल घडलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही एकत्रित जमलो होतो. राज्य शासन, केंद्र शासन काय करतं यापेक्षा हिंदू हिंदुस्थानात सुरक्षित आहे का, हा मूळ मुद्दा आज भारत देशामध्ये उपस्थित झाला. ज्या पद्धतीनं हल्ला करण्यात आला, अक्षरशः पॅन्ट काढून तुम्ही हिंदू आहात का हे विचारणं, महिलेला सांगणं तुझ्या प्राईम मिनिस्टरला जाऊन सांग आम्ही मारलं म्हणून, आणि आपण कोणत्या धर्माचा आहात ही चौकशी केल्यानंतर मारहाण करणे, गोळ्या झाडणे, ही प्रवृत्ती जिहादी प्रवृत्ती. ज्या औरंगजेबाने, ज्या अफजल खानाने जिहादी प्रवृत्ती जतन करत आतंक माजवला होता ह्याच भारत देशामध्ये, अगदी बलुचिस्तानापासून, पाकिस्तानापासून, अफगाणिस्तानापासून, तुर्कस्तानापासून ते भारत देशाच्या सीमेपर्यंत, त्यामध्ये ब्रह्मदेश आला, म्यानमार आला, श्रीलंका आले, सगळे आले, बांगलादेशी आला. ह्या सगळ्या ठिकाणी हाहाकार माजवल्यानंतर ही आतंकी प्रवृत्ती अजूनही भारत देशामध्ये नांदते, अजूनही जिहादी प्रवृत्ती नांदते. आणि ह्या जिहादी प्रवृत्तीला खत पाणी घालणारे देखील लोक या भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. ज्या औरंगजेबाच्या अवलादींनी, ज्या औरंगजेबाच्या ह्या पिल्लावळांनी, जे स्वतःला कोणतरी पुरोगामी किंवा एक सेक्युलर व्हा असं सांगतात, त्या लोकांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज याला जबाबदार कोण? जर औरंगजेबाच्या ह्या पिल्लावळांनी त्या काळामध्ये अफगाणिस्तानातील तालिबानी संघटनेने भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या हँड रॉकेटनी, मिनी क्षेपणास्त्रांनी फोडून टाकल्या. अखंड जग पाहत होतं, अखंड जग. जगामध्ये सगळीकडे लाजीरवाणी गोष्ट ह्या आतंकी प्रवृत्तीच्या लोकांनी केल्या का? तर गौतम बुद्ध देखील आमच्या राष्ट्रात बसत नाहीत, आमच्या शरिया कायद्यामध्ये ते येत नाही. एकीकडं संविधान बचाव, दुसरीकडं आणखीन एक घोषणा जय भीम जय मीम, आणि गौतम बुद्धांच्या मूर्त्या यांनी फोडल्या. त्या औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहणारी देखील लोक ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिल्लक आहेत. माझी विनंती आहे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम हिंदूंना, बौद्धांना, शिखांना, जैन संप्रदायांना, जी कोण हिंदूपासून ज्या काय अनेक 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 जे धर्म प्रस्थापित झाले त्या सर्वांना विनंती आहे, सर्वजण एकवटून आल्याशिवाय, आपली एकी दाखवल्याशिवाय भारत देशामध्ये राहणं अशक्य आहे. मी यामधून कोणतेही राजकीय सल्ला देत नाही, कोणतीही निवडणुकीचा इथं विषय नाही, पण हिंदू सुरक्षित नसेल तर केंद्र शासन काय करतं? राज्य शासनानं, केंद्र शासनाने ठोस पावले उचलून त्वरित भारत देशाच्या माध्यमातून युद्ध झाले तरी चालेल, भारत देश 10 वर्ष मागं जाऊ दे अजून, पर हिंदू हा सुरक्षित राहिला पाहिजे. आणि या भारत देशामध्ये राहणारा जो कोणी पाकिस्तानी धार्जिन असेल, आतंकवाद्यांना खतपाणी घालत असेल, जिहादी प्रवृत्तीने लव जिहाद शरीरामध्ये लपून जर चालत असेल तर त्यांनी त्यांच्या पाकिस्तानामध्ये चालतं व्हावं, अन्यथा भविष्यामध्ये ज्या घडामोडी घडतील त्याला सामोरं जावावं. राज्य शासनानं लाडकी बहीण योजना आणली, अमुक आणलं, तमुक आणलं, ठीक आहे, आमचा विरोध नाही त्याला, त्या योजनेला माझा विरोध नाही, गोरगरीब महिला घेऊ देत, पण ह्या माध्यमातून ज्या पद्धतीने इस्रायलमध्ये महिला सुरक्षित आहेत, महिलांना वेपन देण्यात येतं, वेपन, तशा पद्धतीनं प्रत्येक हिंदूला जर एक वेपन दिलं तर ह्या महाराष्ट्रात आणि या भारत देशामध्ये जे शीतयुद्ध आणि गृहयुद्ध खेळणारी जी आतंकी प्रवृत्तीची माणसं आहेत त्यांना चाप बसेल आणि त्यांना जर जबाब द्यायचा असेल तर अशा पद्धतीचाच दिला पाहिजे. kolhapur शहरामध्ये एका विशिष्ट तालमीचं मी काम करतो. शिवाजी पेठेमध्ये 14 तालीम संस्था आहेत, मंगळवार पेठेत 10-12 तालीम संस्था आहेत. अशा प्रत्येक पेठेमध्ये, बुधवार पेठ असेल, उत्तरेश्वर असेल, सगळ्या तालीम संस्थांच्या माध्यमातून जर हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून जर ही लोकं एकत्र आलेत, द्या तुम्ही तालमीच्या दारात प्रत्येकाला एक रणगाडा, यांच्यात काय धमक आहे मला बघायचं. ह्यांना जर आमच्या माता भगिनींना मारायची इतकी जर हौस आली असेल तर या जिहादी प्रवृत्तीला गाडा असेल, प्रत्येक तालीम संस्थेत दारात शस्त्रसाठा द्या आणि खुल्लं सोडा. तो ओवेसी म्हणतोय की नाही 15 मिनिट के लिए पोलीस हटाव, मी म्हणतोय 15 मिनिटात तुझी काय संघटना आहे ती एकदा घेऊन ये. आम्ही कोल्हापूरवाली बास आहे, फक्त कोल्हापूरवाली. आमच्या कोल्हापुरातल्या सगळ्या पेठातील नागरिक, सगळ्या पेठातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते बास आहेत यांना.
हे गरममध्ये बोलतोय, दुसऱ्याला प्रवृत्त करतोय किंवा भविष्यात काय घडलं तर काय करायचं हा विचार करून मी बोलत नाही. आमचा हिंदू सुरक्षित राहायला पाहिजे, आमचा शीख सुरक्षित राहायला पाहिजे, आमचा जैन संप्रदाय सुरक्षित राहायला पाहिजे, आमचा बौद्ध सुरक्षित राहायला पाहिजे. ह्यासाठी आजची माझी बाईट आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये राज्य शासनानं ठोस निर्णय नाही घेतला तर त्यांनी खुर्च्या खाली कराव्या. योग्य त्या पद्धतीनं आम्ही राज्य शासन करून दाखवू.